मंडळी, नुसता व्हिडिओ नका पाहत, व्हिडिओ लाईक करा जा, चॅनल सबस्क्राईब करा जा आणि आपला हा आज ना खास व्हिडिओ दिवाळी ना चिवडा गया संपी एकदम असा हिट झाला पाहिजे. व्हिडिओ लाईक करा आणि आपला व्हिडिओला हायपर असं ऑप्शन तिथे क्लिक करा आणि हाईप करा. व्हिडिओला आपला शेअर करायला विसरू नका. आता चला व्हिडिओ चालू करू.
साडे अकरा वाजे गयात, भूक भयान लागेल शे. सोन्या बी कथा गया काय माहिती, फोनच लावच बरं त्याले.
हॅलो.
काय रे, कथा शे रे?
आटेश ना, कथा जाऊ?
अरे घरकडे ये.
हा.
हाऊ कवळी काय माहिती कसाकडे आजू.
का हो आप्पा, काय सांगेल म्हणतात?
नाराई, अरे सकाळीच तू जास, भूक तीस काही लागत नाही का तुले?
सकाळी नाश्ता करी जायला होतो ना, किती खावा ना आजू?
आट्या बैस तो सोन्या, तुले भूक लागेल सर?
नाही.
का बर रे?
आता नाही लागेल भूक. का बरं? आज तर बाय नाडी गोडी लावणे चालू शे ना. कुछ तो दाल में काला है.
ए का सुरत ना, शांत बस.
कसाले बसाटे आपा, मला जाऊ देत नाहीत आता.
सोन्या, दुपार तापारनी येळीशे स्वयंपाक काय अजून होईल नाही शे तुनी हक्काना. तर मी काय म्हणस तुली, वय जरासा ताटलीभर चिवडा काढलंय, दोघी मिळी खाऊत वय, कांदा बिंदा चिरलंय वय.
हा, भूक तुमले लागेल आणि काम मला सांगतस.
तुला नशे का ना तर तू नको खाऊ, तुले काय बळजबरी कराय नु का मी? लय आहे ताटलीभर, मी काय घेसू ना.
हाय पापा, भूक तुमले लागेल शे, चिवडा तुमले खावायचे. तुम्ही जा स्वतः उठी तुम्हाला द्वारे खाई घ्या. कसे शे, मी जर खा जास्त जर दिसणं दिसणं ना चिवडा डबाना संपर्कात तर मला डिबार करे टाकतील, चिवडाच भेटावणी हो ना का तुम्हाला लक्षात? त्यामुळे तुम्ही जा आणि तुम्हीच काढेन, तुम्हीच खाई घ्या.
वय रे सोन्या, अरे वय ना, अरे रातली बी एवढं चांगलं जेवण गेनी, ऍसिडिटी मरमुनी वय राही ती माले रातली. त्यामुळे जेवण गेनी, सकाळी सुटून तर फार भूक लागे जायला होती. आता गोळी घे गेली ऍसिडिटीनी. तुले काय म्हणस, एक ताटली चिवडा काढलाय बुवा असे. वय पटकन लय वय.
हाय पा, जाई रे नो, पन्नास रुपये लागतील बघा.
वय रे वय रे, देसू वय. आठे पन्नास रुपया राहतात, चाट चिवडा खातो का? मस्तपैकी चांगलं चांगलं खातो ना, बरोबर शे का नाही? अहो बी कदळी घ्याय का बी राहणार कांजो.
ओ आपा, चिवडा कसा टियल छो?
आता तेच नीट पाय ना तू, मान्य ना खाल पाय ना, मान्य खाल पाय, नाही तर ते या किचन ना खाल पाय, नाही तर डबा डुबा जांभली पाय, पाहत नाही जुत नाही तशा सुटत येस.
तो डबा तर फार रिकामा होई जायचे चिवडाना.
नाही रे रिकामा, आवडात बनाडा ना आवडात संपी जाय का तुम्ही अकाल बोला वय.
त्या का फोनवर बोल राही?
तुम्ही आकाकडे जरासे फिरी पानाशे काय शे माणूसला आटी भूक लागी जाईल शे का काय ते तिथे सोडी खुशाल फोनवर चावळी रास पुरला आहेस पशीन ना रिचार्जच टाकणं बंद कर देना पडी तो समजई. सोन्याने अक्काव ठेवाच का तो फोन?
हा हा चालेल चालेल, करस मग संध्याकाळी फोन बरोबर बहीण तुले. बर चालेल. का हो? काय राव टकरा सुटेल चाल ना माईक.
अय पद्धत बिदत छे का काही लाना मोठ्याशी कसे बोलानं काय बोलानं? हा खुशाल काय बी तोंडात येस ते बकस, तोंडात येस ते बकस.
काय सांगितलं तेवढा आरोळ्या मारायतात कदळणात.
चिवडा लय तर जरासा ताटलीभर कुठे ठी द्यायचे त्या पोऱ्याला सापडी नाही राहणार चिवडा.
कसा ना चिवडा? आता का चिवडा राहणार का? पण आठ दिवस होई घेत ना ते दिवाळी निघाली, आता पाहत रे का चिवडा?
दिवाळीला काय अशा दहा महिना होई घ्यात का आवड राही नाही तर कौतुक करी. काल तिथं डबा मा चिवडा पाय मी.
तो काल ती पाहतो फक्त दोन तीन ताटला होता, एवढा थोडी होता तो.
मग कसा काय तो दोन तीन ताटल्या?
माणूस नाही का आठे गरमा खाणार? हा तुम्हीच तोंड द्यायचे का भगवान? आम्ही खादावई कोणी खादावई खादावई तर खादावई, इथलं काय त्यांना मा आणि म्हणे कथा का चिवडा जशा पर पाहिली बरा चिवडा उरेल उरेल होता.
पण एक दिवसात माणूस तीन चार ताटल्या तर काय खाणार रे ना चिवडा?
माल भूक लागेल होती मी काय किदा.
काय एवढा चिवडा तू काय किदा? हव तीन चार ताटल्या चिवडा होता, एखादी तर ताटली उरायट होती माली, काही वाटणार नाही का तुला खाताना?
हा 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 तुम्ही खातस तवणे याळातून पार तीन तीन चार चार टाइम चिवडा खातस तवणे, आणि आता मी खाता काय खेव करे सुटी राहणार.
जरासा उरेल होता ताटली दोन ताटले का वय ना तेवढा मिळी मिसळी खाना पडत ते तिथं सोडी मग सांगत गब गब वैरी गिदा तो चिवडा काय वाटणार नाही का? बिचारा नवराना थोडाफार विचार करा ना.
वैरी गाई म्हणजे जिबले काय हाडसे का? नीट बोलत जा जरासं.
खाऊ गुली म्हैसा म्हैस वेगी गब गब चिवडा वैरी गई तर वैरी गई अजून बोललेत नाही.
हाय नीट बोलत जा जरासं.
म्हैस तर म्हैसच शे, काय शे फरक म्हैस मान तुनामा? म्हैस बी दिवसभर वैरी वैरी वैरीच राहस, तुनामा तिनामा काहीच फरक नाही शे, जमीन आसमाना सुद्धा फरक नाही शे.
नीट राहायचा बरं का तुम्ही. हा, नाही तर म्हणा भाऊलेच बाहेर लईसू.
ऐ, दोघं दोघं शांत व्हा तुम्ही. काय लायते दिवाळीनी कटकट कटकट.
हे नेपच्या, तू मदार नको बोलू रे, शांत बस तू.
वय बलाले वय तुना भाऊसे बलाव नाही तर कोणली बलाव येताना तसे सांगी दे चिवडा भरलाय म्हणा जरासा.
निर्लज्जन सदा सुखी, लाज नाही लाज, पार पट्यार पंदरी घेलशी.
ओ आपा.
जाऊ दे रे मर देत तर आठे चिवडा राय ना आणि माणूस ना आठे आत्मा काय म्हण राय ना आठे चिवडा भेटणार आणि दिवाळी सरणी नाही तोशा चिवडा सरी घ्या. मंडळी असे कामराज चिवडा संपी घ्या माणूसना संताप होई जास. तुम्ही काळजी काही करू नका. हा व्हिडिओ पूर्णपणे काल्पनिक होता. व्हिडिओ पाहा ना इथं मस्त. अजून आपला चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक कर देत जा आणि आपला व्हिडिओ व्हॉट्सअपवर शेअर कर देत जा.
तुम्ही काय असे करू नका बहिणी सोन, असे खिचाव खाताव काय करू नका, समजून घेत जा. व्हिडिओ आवडला व्हिडिओ लाईक, चॅनल सबस्क्राईब करा. आणि महत्त्वाचं म्हणजे या व्हिडिओना माध्यमातून आपले फक्त मनोरंजनसाठी व्हिडिओ बनवला होता, त्यामुळे कोणी काही व्हिडिओ मनवर घ्यावा नाही. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि आपला व्हिडिओ व्हॉट्सअपवर आपला असे त्यासले शेअर करा आणि आपला तुफान अहिराणी या चॅनलले नाव रोशन करा. जय खानदेश.